नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा अनिल बेंद्रे. मी राधिका माध्यमिक विद्यालयाची विद्यार्थिनी आपल्यासमोर जिजाबाईंविषयी काही बोलणार आहे. होय, मी जिजा. लखोजी जाधवांच्या पोटी मी जन्माला आले. 5000 सैन्य असलेल्या आमच्या राज्यात आमच्या जन्मप्रसंगी दारात रांगोळ्या काढण्यात आल्या, तोरणे बांधण्यात आली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली. आमचं नाव ठेवलं जिजा. जिजा म्हणजे जय आणि विजय. जगदेव काकांशी तलवारबाजी करत असताना रणचंडिका असा उल्लेख आमचे आबासाहेब करीत. सैन्यांची वर्दळ, शौर्याची गाथा, राज्यकारभाराचा न्यायनिवाडा पाहतच वाढलो आम्ही. लहान लहान असताना 700 मुलांच्या फौजा तयार केल्या. पहाटे उठून घोड्यावरून रपेट करत असताना आम्हास पाहून काही जण कौतुक करीत तर काही जण नाक मुरडीत. जाणते झाल्यावर आम्ही युद्धकला शिकलो. तलवारबाजी, भालाफेक अशा विभिन्न कलेत नैपुण्य मिळवलं. आम्ही सहा भाषा अवगतच केल्या. दिवसात एका अनामिक संकट कोसळलं. युद्धाच्या बाजूला जायचं. एका बाजूस आमचे जन्मदाते वडील आणि दुसऱ्या बाजूस आमचे सौभाग्य शहाजीराजे. भावना श्रेष्ठ की कर्तृत्व श्रेष्ठ? अशातच स्वराज्याचा अंकुर आमच्या पोटी वाढू लागला. राजे म्हणाले, स्वातंत्र्याचा अंकुश जोपासला गेला पाहिजे, कोमेजला जाता कामा नये. स्वातंत्र्याचा अंकुश जोपासना आम्ही आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत करेन. तो क्षण आला आणि शिवनेरी किल्ल्यावर कानाकोपऱ्यात ताशे नगारे वाजायला लागली. आमच्या पोटी एका वीररत्नाने जन्म घेतला. त्याचे नाव शिवाजी ठेवले. शिवबांनी स्वराज्य स्थापन केले. त्यांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले. जय जिजाऊ, जय शिवराय. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.